आता आम्ही काढणार तोडगा. आम्ही शांततेत मुंबईला जाणार. घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही, एक पण. माय माऊल्यासह सगळे मुंबईला 2 दिवसासाठी वाटा लावायला येणार आहेत. टोटल एक पण राहणार नाही. त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतं आहे, त्यांच्या लेकराबाळासाठी मी झटतोय. तर मग 2 दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वाटलं होणार नाही. म्हणजे नोकरदार वर्ग असेल, आमचा व्यावसायिक वर्ग असेल, आमचे शेतकरी मराठी असतील, गरीब मराठी असतील, डबेवाले असतील, माथाडी कामगार असतील, छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील, जीपवाले असतील, ST driver असतील, कंडक्टर असतील, टेम्पोचे ड्रायव्हर असतील, परत त्या ट्रकचे असतील, सगळं बंद ठेवणार आहेत. दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून 2 दिवस लोक सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत. 29 ऑगस्टला मी मुंबईत 10 वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत. सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत. आणि मराठ्यांनाही आव्हान आहे, भूतो न भविष्यती असा मराठ्यांचा विजय होणार आहे. ऐतिहासिक या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून, टीव्हीवर बघून उपयोग नाही, प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची. कारण हे अथांग समुद्र हे सागर मराठ्यांचा, मराठेच पहिल्यांदा मराठ्याला बघणार आहेत. या पृथ्वीतलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली, म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही. यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे, त्यांना वेळ द्यायचा दिला आहे आपण सरकारला, आता वेळ द्यायची गरज नाही. आपण सगळे मुंबईकडे चला. मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.
म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी आता तुम्ही चलो मुंबईचा नारा दिलाय, ही शेवटची वारी असेल?
आरपारची शेवटची फाईट आहे. मराठ्यांनी झटून राहा, मी झटून ये, हां, तुटून पडायचं टेन्शन नाही घेत. जेवतं ताट लोटायचं बा बाजूला आणि मुंबईकडे निघायचं, विचारच नाही करायचा. जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं, पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी. कोणी कोणाचं नसतं, लेकरं बाळं मोठे करा. म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा, एक सुद्धा घरी राहता कामा नये. आणि मी 2च दिवस काम बुडा म्हणतोय फक्त. 27-28 ऑगस्ट मुंबईला चला. 29 ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो 10 वाजता की तुम्ही माघारी या, कसं आरक्षण देत नाहीत ते मी बघतो.
तुम्ही आमरण उपोषण करण्याचं म्हणताय, मात्र यापूर्वी तुम्ही अनेक आमरण उपोषणे केली आहे. आता मुंबईत उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे, याला जबाबदार कोण?
सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्यात, अंमलबजावणी करावी. अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही. तुम्ही सांगता बघतोन करतोन, ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता. आता बस ते नाटकं.
सरकारला तुमचा काय इशारा आहे?
मला सगळ्या मागण्याची अंमलबजावणी पाहिजे. मराठा आणि कुणबी एक हे GRच पाहिजे, हैदराबादचा गॅझेटियरच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबजावणी. उद्या करतो आणि 13 दिवशी अभ्यास करतो आणि वाचितो, ते वाचितो आणि फिचितो, ते संपला विषय आता. हां, ते वाचितो फिचितोचा विषय संपला. सातारा संस्थांचं गॅझेट पाहिजे, पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो.
बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे. मला बाकीचे लफडे सांगायचे नाहीत. सगळे सोयरीच्या अधिसूचनेची अंमलबजावणी पण पाहिजे. सरसकट केसेस पण मागं घेणार. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला तो पुरा करायचा. अशा 8-9 मागण्या त्यांच्या पाठ झाल्यात भाऊ, सांगायची गरजच नाही. मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या. ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येत नसतो आणि मराठी येत नसते. आता मराठी कामं उरकून बसलेत, खतं घालून बसलेत, पाळ्या उभाट्या आवत आणले ते नाही आता. हा दगड ठेवून ते बी हा ते म्हणजे माघारी यायचा ताण नको, गवत उगून द्या ना ते. आता तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, गवत उगलं कीच उपटी दे ती. हा ते म्हणते माग मला जायचं मुंबईला, हे परत गवत उगायचं, ते रानातच जातंय सारखं सकाळ संध्याकाळ उगलंय कसं बघायला, एवढं वर आलं तरी उपटी दे. हा उभाट्या आवत आणलेत भाऊ, खतं घालाय ठेवले नाही. आता काल पाऊस पडला, आता तर असा टेन्शन फ्री झालाय तो. ते म्हणतो आता पाऊस पडला, आता खत घालतो आणि परत पाऊस वाट बघणार ती पावसाची, त्याची त्याला माघारी तर सर्किट डोक्यात केली होती. त्यामुळे कामं ठेवलं नाही तिने आणि काम ठेवू बी नका. मराठ्यांना सांगतो, मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका. हा मराठ्यांना कधी येत नसते, चालून आली संधीचं सोनं करा. आणि हेच शिकायचं कधी पण, विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं. सण आले, उत्सव आले, सण हमेशा येईल, आरक्षण पुन्हा नाही येणार, नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झाल्यावर काय नाही येणार पुन्हा. लेकरा बाळांचं वाटोळं करू नका, संधी ओळखीत जा. जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि निघायचं. उत्सव नंतर करू आपण मोठाले, पुन्हा सण बी मोठाले करू. त्या त्या नादात राहता तर आयुष्याचं वाटोळं करून घेतात. सण वारंवार येतील, नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार, लेकराचं वाटलं झालं काय करता. त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठाले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू. वेळ वायाला घालायची नाही, ताकदीनं सगळेच मुंबईला निघा. आता 29 ऑगस्टला कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे. आणि विशेष सांगतो हा, महत्त्वाचं सांगायचं राहिलं, तुमच्या जिल्ह्यात नाही आलो, तुमच्या तालुक्यात नाही आलो, तुमच्या गावात नाही आलो, रुसू नका. पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो, मराठवाड्यात नाही आलो, खानदेश विदर्भात नाही आलो, कोकणात नाही आलो, मुंबईत नाही आलो, रुसू नका. माझं शरीर मला साथ देत नाही, मला फिरणं होत नाही. तुमच्या खांद्यावर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चला. गावच्या बैठका गावातच घ्या आणि गाड्या लावा सुरू करा. आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर, शिक्षक, वकील, श्रीमंत मराठ्याच्या आहेत, राजकारणी मराठ्याच्या आहेत, त्याला म्हणा काढ गाडी मुंबईला चल. एका गावात 50-50 60-60 गाडी आपली, भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायची यावेळेस. माई वाट बघू नका, जिल्ह्याचा आला नाही, तालुक्याचा आला नाही बुवा आपला काम करणारा, मग कशी बैठक घेऊ. अरे गावातलेच घ्या, आपणच आपले गरिबाची लढाई हातात घ्या, गरीबच मालक व्हा. कुणाची वाट बघता, ते नाही आले मग आपल्या बैठक घ्यायच्या नाही काय, ते का व्हायची आपलं वाटलं झालं. त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगून टाकतो, प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या.